मित्रांनो नमस्कार, मी विनोद बाहेकर स्वागत करतोय आपल्या सर्वांचं आपल्या जिजाऊ अकॅडमीवर. मित्रांनो, 18 जुलैला कोर्टाचा निर्णय आहे की रिनीट घ्यायची किंवा नाही, पण या दरम्यान Counseling प्रक्रिया सुरू होऊ शकते का, तर हा सर्वात मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, होऊ शकते. जर समजा कोर्टाचा डिसिजन जर का लांबत असेल तर एखाद्या वेळेस Counseling प्रक्रियाची नोटीस जी आहे तर ती येऊ शकते. विषय असा आहे की जर समजा Counseling प्रक्रिया सुरू झाली तर ती आपल्याला नेमकी कशी कळेल आणि Counseling प्रक्रियेची जी सुरुवात आहे तर ती कोणत्या पद्धतीने होत असते, म्हणजे नेमकं कोणते रजिस्ट्रेशन अगोदर सुरू होतील. बघा, जर समजा आपण Counseling प्रक्रियेचा दरवर्षीचा जर का विचार केला तर मेडिकल Counseling कमिटी म्हणजे MCC all India quota, की ज्यामध्ये MBBS आणि BDS या दोन कोर्सेससाठी Counseling सुरू असते, तर याची नोटीस अगोदर येते. पण ऑल इंडियाची जी नोटीस आहे रजिस्ट्रेशनची तर ती येण्याच्या अगोदर एक PWD म्हणजे थोडक्यात जे फिजिकली हँडिकॅप्ड मुलं आहेत की ज्यांनी PWD ला यस केलेलं आहे तर त्यांच्यासाठी एक नोटीस येते. त्यांना स्वतःला व्हेरीफाय करून घ्यावं लागतं आणि हे जे व्हेरिफिकेशन आहे तर हे नागपूरला किंवा मुंबईला जाऊन त्यांना करावं लागतं. तर या व्हेरिफिकेशनसाठी किमान त्यांना एक 7-8 दिवसांचा तरी वेळ मिळतो आणि ही जे नोटीस आहे तर या नोटीसनुसार त्यांचं ते शेड्यूल आलेलं असतं. त्यांचं एकदा व्हेरिफिकेशन झालं की नंतर मग MCC वर एक नोटीस येते की ज्या नोटीसमध्ये रजिस्ट्रेशनची डेट दिलेली असते ऑल इंडिया कोटा MCC, की ज्यामध्ये MBBS आणि BDS चे रजिस्ट्रेशन सुरू होतात ऑल इंडियाचे. आता हे ऑल इंडियाचे रजिस्ट्रेशन सुरू झाले की नंतर मग ऑल इंडियाची चॉईस फिलिंग सुरू होते, तर ते त्या शेड्यूलमध्ये दिलेले असते. आणि या दरम्यान महाराष्ट्राची नोटीस सुद्धा येऊन जाते की जी CET सेलला आपल्याला बघायला मिळते. आणि CET सेलला आलेल्या नोटीसनुसार आपल्याला रजिस्ट्रेशनची डेट वेगळी, चॉईस फिलिंगच्या डेट वेगळ्या आणि नंतर मग राऊंड फर्स्टचा जो समजा निकाल आहे तर त्याची डेट दिलेली असते आणि तुम्हाला राऊंड फर्स्टचं जॉईनिंग नेमकं कोणत्या तारखेपर्यंत करायचं तर हे सगळं सविस्तर एकाच नोटीसमध्ये CET सेलला तुम्हाला उपलब्ध होऊन जाते. पण CET सेलला रजिस्ट्रेशन, चॉईस फिलिंग या नोटीसच्या अगोदर एक इन्फॉर्मेशन बुलेटिन येते. आता हे इन्फॉर्मेशन बुलेटिन नेमकं कशासाठी असतं तर आपल्याला जे पण रूल आहेत तर ते सर्वच्या सर्व रूल त्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये बघायला मिळतात. मग त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे राऊंड असतील, यावर्षी स्पॉट राऊंड होणार आहे की नाही तर हे सुद्धा त्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये असतं. वेगवेगळ्या प्रकारच्या डॉक्युमेंट्सचे फॉर्मॅट त्यामध्ये असतात. जर समजा आपण ते इन्फॉर्मेशन बुलेटिन जर का पूर्ण रीड केलं तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला अगोदरच सर्व क्लिअर होऊन जातात. तर हे CET सेलला येणारं इन्फॉर्मेशन बुलेटिनच्या अगोदर ऑल इंडियाची Counseling सुरू होते आणि ऑल इंडियाची Counseling जर सुरू झाली तर असं समजायचं की किमान 8 ते 10 दिवसामध्ये महाराष्ट्राची सुद्धा Counseling सुरू होण्याची शक्यता आहे. आणि त्यानुसार मग आपण रजिस्ट्रेशन, चॉईस फिलिंग, राऊंड हे सगळं करत असतो. सेकंड राऊंडची नोटीस त्यानंतर येईल, थर्ड राऊंडची नोटीस नंतर येईल, फोर्थ राऊंडची नोटीस नंतर येईल. तर त्या वेळोवेळी येणाऱ्या नंतरच्या ज्या नोटीस असतात तर ते जसे राऊंड संपतील तर तशा त्या नोटीस येत चालतात.
सर्वच्या सर्व शेड्यूल्ड एकदाच येत नाही. ऑल इंडियाचं सर्व शेड्यूल सुरुवातीलाच दिसून जातं की नेमकं कोणत्या तारखेला रजिस्ट्रेशन होणार, कोणत्या तारखेला चॉईस फिलिंग होणार, फर्स्ट राऊंड केव्हा होणार, सेकंड केव्हा होणार, थर्ड केव्हा होणार, हे सगळं ऑल इंडियाचं एकाच पहिल्याच नोटीसमध्ये येऊन जातं. पण महाराष्ट्र स्टेटचं तसं नसतं. महाराष्ट्र स्टेटची जी नोटीस आहे तर ती प्रत्येक राऊंडला निघत चालते आणि प्रत्येक राऊंडला तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं काम नसतं. तुम्हाला फक्त चॉईस फिलिंग कराव्या लागतात. रजिस्ट्रेशन एकदा तुम्ही सुरुवातीला केलं की तुम्ही परत सेकंडला, परत थर्डला असं रजिस्ट्रेशन करायचं काम नाही. ओनली तुम्हाला चॉईस फिलिंग कराव्या लागतील. आणि जर कॉलेज मिळालं तर ते जॉईन करताना कोणते रूल असतात, तर हे सगळं त्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये येणाऱ्या ते राहीलच, तर ते वेळोवेळी आपण या ठिकाणी एक्सप्लेन करूया. तुम्ही जर नवीन असाल, नक्की एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण या ठिकाणी थांबतोय. Okay, bye.